तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कमेंट रिडिंग करणार आहे सगळ्या कालच्या व्हिडिओच्या आणि पर मागचे जे व्हिडिओ झालेत ना त्याच्यावरती रिप्लाय दिले नाही आपण, आता रिप्लाय देऊ आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवून, है ना, एक स्पेशल व्हिडिओ आपला.
हं. हां.
तर सुरुवात करायची का?
हां.
शॉर्ट आपण स्क्रीनशॉट घेतले सर्व.
हो.
तर आपण पहिली कमेंट वाचू आपण. ममता सचिन चौधरी ताईंची आहे. त्यांनी विचारलं आहे की एक विचारू का म्हणे, तुमच्या दोघात भांडण होतं का? दोघं पण खूप समजूतदार वाटतात त्यामुळे विचारलं.
भांडणं आमची भांडणं लय खतरनाक होते.
हां, भांडणं होतात आमचे आणि जास्त वेळ नाही टिकत ते.
जास्त वेळ म्हणजे एक दोन तास, अर्धा तास मिटून जातात लगेच, पण भांडणं खतरनाक होतात आमच्यात.
हां,
<laughs>
भांडणं होतात असं थोडी भांडणं होत नाही, सर्वांमध्येच भांडणं होतात, काही ना काही होतच.
हां, पण माघारी यांनाच घ्यावं लागते <laughs> तर भांडणं मिटते, नाही तर नाही मिटत.
थोड्या थोड्याफार गोष्टीवरनं होतात त्या, काही किरकोळ किरकोळ गोष्टी.
हां, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडतो आम्ही. दिवसभरात एकदा तरी होतात, पण परत अर्धा एक तासात व्यवस्थित होऊन जाते.
कधी कधी महायुद्ध होतं,
महायुद्ध <laughs> तांडव तांडव
तांडव होतो, तर होतात भांडणं. असं नाही की होत नाही म्हणून, असं कोणतंच हे हे नाही की बाबा कोणाच्या घरात भांडणं होत नसणार म्हणून, होतात
भांडणं लय जबर होतात.
होतात, असं कोणीच नाही आहे, है ना रे.
हम्म.
तर नेक्स्ट कमेंट आपली सायली पगार ताईंची आहे. तुमच्या लग्नाला किती इयर झाले, तुम्ही ट्रीटमेंट घेतली होती का?
ट्रीटमेंट, प्रेग्नन्सी ट्रीटमेंट विषयी.
हां, प्रेग्नेन्सीवर तुला बोलते वाटतं.
हां.
तर सर्वात आधी याच्यावरती सांगतो, ट्रीटमेंट वगैरे नाही घेतलेली, कारण आम्ही ज्यावेळेस विचार क केला होता, कारण तेव्हा आम्ही स्टेबल नव्हतो आमच्याकडं, हे ना रे, फायनान्शियली आम्हाला म्हणजे हेच नव्हतं, सपोर्ट नव्हता, काही नव्हता पहिले आमच्याकडं.
फायनान्शियल स्टेबल आम्ही दोघंच होतो.
आम्ही दोघं दोघंसुद्धा जॉब करायचो, है ना, आणि कोणाचा आधार नव्हता आम्हाला की बाबा आम्ही त्यावेळेस जरा बेबी प्लॅन केला असता जर कोणी सपोर्ट पाहिजे ना, है ना रे.
हम्म. हम्म.
तसेच त्यामुळं आम्ही ठरवलं होतं की बाबा आम्ही ज्यावेळेस स्टेबल होऊ फायनान्शियली जरा आमच्याकडं असणार ज्यावेळेस त्यावेळेस आपण ठेवू, है ना.
नाहीतर मग आमचे पण हाल होणार, बाळाचे पण हाल होणार, त्यामुळे मग तेव्हा प्लॅनिंग केली नव्हती तशी काही.
हां, त्यामुळं. आणि राहिला आता किती वर्ष झाले,
किती वर्ष झाले?
तर आमच्या लग्नाला आता म्हणजे आम्ही दोन हजार एकोणीस साली लग्न केलेलं आहे, है ना रे.
हां.
आणि आम्ही भेटलो होतो दोन हजार सोळा, दोन हजार एकवीस एकोणीस म्हणल्यावर आता पाच वर्ष झालेत, है ना, भेटून झालेत आठ सात आठ वर्ष झाले आहेत आम्हाला भेटून.
आणि भेटून?
असं काही नाही की आम्ही ट्रीटमेंट वगैरे घेतली, है ना.
हम्म.
ते फायनान्शियली स्टेबल झाल्यानंतर आम्ही आणि त्याच्याविषयी आम्ही व्हिडिओ पण टाकला होता अगोदर. आम्हाला बरेच जण विचारायचे त्यावेळेससुद्धा.
हां. तेव्हा पण विचारायचे. तेव्हा जास्त टाइम पण झाला नव्हता लग्नाला, एक दोन वर्ष पण झाले नव्हते, तरी पण विचारायचे आम्हाला कोणी कोणी.
जास्त जास्त
आणि त्याच्यामुळे व्हिडिओ पण बनवून टाकला होता.
लॉकडाऊन नंतरच ना, लॉकडाऊनच पडलं होतं ना आपल्या लग्नानंतर लगेचच.
हां. हां, मजा आली होती. लॉकडाऊन पडला, आम्हाला सुट्टीच भेटत नव्हते. मग ह्यांना सुट्टी पण भेटली, परत पेमेंट पण भेटत होता, घरीच होते मग, है ना?
चला तर मग नेक्स्ट कमेंट वाचू आपण आता, है ना.
हम्म.
ममता चौधरी ताईचीच आहे.
हम्म.
किती काळजी आहे तुम्हाला बायकोची?
जास्त काळजी घेऊ राहिले जात तर.
काळजी घ्यावं लागते ना, दुसरं कोणी काळजी घेणार मग, है ना.
हो.
सिद्धेश्वर वाशिंबे यांची कम कमेंट आहे, माझं नाव घेतलं धन्यवाद दादा, ताई आपला आभारी आहे तुझा.
हम्म, धन्यवाद दादा.
परत एक कमेंट आहे, खूप त्यांचीच कमेंट आहे, खूप छान असतात तुमचे व्हिडिओ दादा ताई, धन्यवाद दादा.
Thank you दादा.
हे माहीत हे दादा माहिती आहे का आपल्याला फेसबुकला पण फॉलो करतात, फेसबुक फेसबुकला सुद्धा कंटिन्यू कमेंट असते यांची.
हां का, धन्यवाद दादा.
अजून पुढची आपण नेक्स्ट कमेंट आहे अरुण इंगळे यांची, या दादांची आहे. या व्हिडिओ हां या व्हिडिओमध्ये आपण नाव उच्चारून कमेंट वाचली, खूप छान वाटलं.
हां, मी मागं वाचली होती.
आपले खूप व्हिडिओ मी पाहिलेले आहेत, छान वाटतात आणि हा व्हिडिओसुद्धा मला खूप छान वाटला, तर धन्यवाद दादा, है ना.
तुम्ही सगळेजण एवढ्या प्रेमाने कमेंट्स करता, मग आम्हाला पण असं वाटतं.
हां तर पुढची आपली नेक्स्ट कमेंट आहे श्वेता कदम ताईंची आहे. व्हिडिओमध्ये माझं नाव घेतलं त्यासाठी thank you, तर धन्यवाद ताई. तुम्ही छान कमेंट करताय म्हणूनच आपण कमेंटला रिप्लाय देत असतो, है ना रे.
हां, आम्ही आधी पण द्यायचो रिप्लाय, खूप साऱ्या कमेंट्स असायच्या तेव्हा तर.
हां, अजून म्हणजे अरुण इंगळे या दादांचीच आहे, हा व्हिडिओसुद्धा छान वाटला, तर धन्यवाद दादा. आपण कालचा व्हिडिओ टाकला होता ना, तो आपलं चाय चपाती बे बेत का केलता आपण तो व्हिडिओ.
धन्यवाद. हां, आम्ही अजून डेली ब्लॉग शेअर करत होतो.
तर कल्पना हो आंजरे या ताईंची कमेंट आहे, व्हिडिओ बनवताना जोरात बोला, ऐकू येत नाही म्हणे.
आवाजच तेवढा आहे, जास्त मोठ्याने बोललं परत बाहेर आवाज येते, रोडला घर आहे.
जास्त लाऊडली बोललं तर बाहेर आवाज जातो ना, त्यामुळे जरा आम्ही हां हळूच बोलतो.
बाहेर रोड आहे ना, त्याच्यामुळे मग हळूच बोलतो, किंवा कधी कधी कोणी येतं जातं इथं,
काय काय व्हिडिओमध्ये येतो कधी कधी आमचा आवाज कमी येतो, आम्ही स्वतः ऐकतो तर आवाज येत नाही आम्हाला कधी कधी असतो, आधी कधी कधी आमचा आवाज जरा कमीच असतो, है ना.
तरी बघू मोठ्याने बोलायचं थोडं प्रयत्न करू.
हां, ते माईक आणावं लागेल आम्हाला, इथे ठेवावं लागेल, म्हणजे आवाज जरा लाऊडली ना आमचा, है ना.
हो, एक आहे आपल्या रूमला मोठा आहे तो.
तर कोमल राजने ताईंचा ताईंची कमेंट आहे, कितवा महिना आहे दीदी तुला?
<laughs> डायरेक्ट. आता
आता सातवा चालू होईन उद्यापासून, है ना रे?
हां, अठरा तारखेपासून.
संपला, सहावा संपलाय काजलचा,
हां, आता सातवा महिना कार्यक्रम पण करायचा आहे. साडी बिडी.
सातव्या महिन्याचं ना.
हम्म.
डोळे जेवण तेच का?
हम्म, मम्मी करते ते.
बघू.
साडी आणून दिले फक्त, ब्लाऊज नाही टाकले अजून शिवायला काही.
आणि अजून एक कमेंट आहे, रिंकू देशमुख यांची कमेंट आहे, तुमचं घर आहे का हे घर? नाही, आमचं नाही आहे. आम्ही प्रत्येक वेळेला वारंवार आम्ही सांगत राहतो की आमचे या व्हिडिओमध्ये की आमचं हे घर नाही आहे, रेंटेड आहे आणि आम्ही जागा घेतलेली म्हणून, है ना. तिथं आमचं लवकरच लवकरच आपण चालू करणार तिकडं पण आपलं, आहे ना.
हां, जागेचा व्हिडिओ होता पण डिलीट केला. हम्म.
आणि कविता सोनार ताईंची कमेंट आहे, काजल खूप हॅप्पी असते आणि खूप लक्की आहे, असंच हॅप्पी राहा.
खुश तर असते.
हां. परत एक कमेंट येतेच, निशा यूट्यूब ह्या चॅनलची आहे, त्यांनी कमेंट केली, दी तुला आता कोणता मंथ चालू आहे?
धन्यवाद ताई.
सांगितलं आत्ताच आपण, हां सेवन्थ लागला आत्ता, है ना.
सेवन लागला आता, सेवन चालू झाला. हम्म. अठरापासून सेवन चालू झाला.
आणि एक लास्ट म्हणजे एक स्पेशल कमेंट आहे काजलविषयी, आपण त्याच्याविषयी तुम्ही थंबनेल पण वाचला असेल.
माझी
हां, म्हणजे आपण म्हणजे त्याच्यावरतीच आपण व्हिडिओ बनवणार होतो आता सध्या, पण आपण अगोदर कमेंट वाचून घ्या म्हटलं सगळ्यांच्या.
वाचा आता, मी एक्सायटेड झाले काय, वाचा लवकर.
हां हां तिची हाय दीदी, तुम्ही कुठे राहता? तुला तुझे मम्मी पप्पा बोलतात का? म्हणजे लव मॅरेज म्हणून विचारते मी, व्हिडिओ बघते पण कधी कमेंट केली नाही, म्हणजे करत नाही कधी कधी कमेंट. तर तिचे मम्मी पप्पा बोलतात का? तर विषय असा आहे, नाही बोलत ते जास्त, त्यांचा संपर्कच नसतो काजलचा, आमचासुद्धा नसतो आहे.
म्हणजे आधी
असं नाही आहे की लव मॅरेज केलं म्हणून बोलत नाही आहे की असं झालं आहे, है ना.
हम्म.
का विषय असा आहे,
हा, याच्या आधी पण भरपूर वेळा रिप्लाय.
हां विषय असा आहे की काजल म्हणजे जेव्हा लहान होती तेव्हापासून हिच्या आत्यानीच त्याचा सांभाळ केलेला आहे, है ना. काजलला काजलला म्हणजे दोन महिन्यापासून, है ना रे, लहान होती ना, तुझ्या आत्यानं सांगितलं होतं ना, तुझ्या म्हणजे काजलच्या आत्यानं सांभाळ केलेला आहे, म्हणजे दत्तक घेतलेलं आहे डायरेक्ट.
दोन महिन्याची होते.
म्हणजे हिच्या अजून तीन बहिणी आहे, एक भाऊ आहे, पण त्यांचा आणि काजलचा काही संबंध नसतो, संपर्क नसतो, आईवडिलांचा सुद्धा नसतो, बोलत नाही, त्यांनी डायरेक्ट देऊन टाकलेले तिच्या आत्याला. त्यामुळं ती आत्याकडंच जास्त असते, म्हणजे आत्यालाच आई वगैरे म्हणतं आहे ना. आम्ही सुद्धा कंटिन्यू तिकडेच असतो ना, आपण आमच्या व्हिडिओमध्ये बघत असतो तुम्ही, है ना.
हम्म.
असं नाही की आम्ही लव मॅरेज केलं, आपलं काजलने लव मॅरेज केलं म्हणून ते बोलत नाही आहे. ते लहानपणापासूनच नाही बोलत,
असं काही नाही. जास्त संपर्क नसतो.
संपर्क नाही आहे. असंच तेच असं पाहुण्या पाहुण्यासारखं कसं असतं संबंध आपला, पाहुणे वगैरे कसे बोलतात तसं त्या टाईपमध्ये असतं त्यांचं.
आले कधी तर बोलतात नॉर्मली.
कधीतरी बोल बोलू वाटलं तर बोलतात, नाहीतर नाही बोलत, है ना.
माझ्या तीन बहिणी आहेत, त्यांचे त्यांचं जास्त लाड असते, त्यांच्या कन कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असते. मी नसते कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये. कधीतरी मग एखाद्या वेळेस बोलणं वगैरे झालं तर बोलतो आम्ही असं.
मुलगी होती म्हणून म्हणजे देऊन टाकलेली.
ती हां, माझ्या मामांना मुलगी नाही आहे ना, दोन मुलं आहेत.
आत्याला देऊन टाकलेले, असं झालेलं असं, है ना.
हम्म. हम्म.
अजून काय?
काही नाही, तेवढं सांग.
<laughs> आणि लव्ह मॅरेजचं काय तर संबंधच नाही, कारण तिच्या आत्यानेच पूर्ण लग्नाचं आमचं केलेलं आहे, है ना.
अदर कास्ट आहे आमची, पण असं कोणाला काही प्रॉब्लेम नाही.
लग्न वगैरे आत्यानंच बघितलेलं आहे, त्याचा काही संबंध हे नाही झालेला आपला, काही प्रॉब्लेम नाही, है ना रे.
हो.
मग
काही नाही, चालूच.
तसं तर बाकी आम्ही दोघंच असतो कंटिन्यू, है ना.
काही काही जण तुम तुमच्या घरचं बी विचारतात, कुठं राहतात, काय राहतात.
माझ्या घरचे माझ्या घरचे माझ्या गावालाच असतात, माझा विषय वेगळा आहे. चला तर मग काय म्हणता मग अजून?
आमचं चालू आहे स्वयंपाक. दुपारी बनवला, ह्यांना कामाला लावलं होतं दुपारी ह्यांचा व्हिडिओ.
काजलच्या सगळ्या लाईफमधला सगळ्यात मोठा एक्सपोज आहे ना रे. ही गोष्ट आहे वेगळी.
हां
सगळे विचारतात ना तुझे आत्याला मग आई का म्हणते, आहे ना.
हां,
आई कधी आई आई म्हणते, कधी आत्या म्हणते.
पण मनावर असते, मूडवर असते, जेव्हा वाटेल तेव्हा बोलते मग तसं.
कारण तिच्या आईनंच तिला सांभाळलेलं, म्हणजे आई आत्याने सांभाळलेलं, म्हणजे आईलाच आईच म्हणणार ना ती.
ते सवय झाली लहानपणापासून ना, मग आई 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 कधी कधी निघते तोंडात ना, मग आपोआप बोलते. तसे माझे मम्मी पप्पा बारामतीमध्ये राहतात, बारामती लासुर्ण्यामध्ये. हम्म. माझ्या बहिणी वगैरे पण तिथून जवळजवळ आहे सगळ्या, मग त्या कॉन्टॅक्टमध्ये असतात कंटिन्यू. मी एकटीच लांब आहे, पहिल्यापासून लांब आहे मी.
चला मग
काही नाही, चालू आहे स्वयंपाक. कढी बनवायची होती. तुमचा व्हिडिओ बनवूस तोपर्यंत माझी मिरची लसूण पण सोलून झालं सगळं.
चला तर मग आता काजल स्वयंपाक करणार आहे आपलं, आहे ना.
हां.
अजून काय असेल तुमचे प्रश्न तर विचारा, रिप्लाय करू.
हम्म.
असेच व्हिडिओ बघत राहा आमचे, छान छान कमेंट करा.
हां,
आणि व्हिडिओ बघणार जरा नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, है ना.
छान छान कमेंट्स करा.
कमेंट करायला विसरू नका.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.